नमस्कार, KINGMAKERS NEWS मध्ये आपले स्वागत आहे. मी अश्विनी सावंत. जाणून घेऊया आजचा टॉप हेडलाइन्स.
जालना बसस्टँड रोडवरील न्यू शिवगंगा लॉज मध्ये धाड, वेश्या व्यवसायाचा पर्दाफाश, आठ पुरुष आरोपी अटक व चार पीडित महिलांची सुटका. बसस्टँड रोडवर गजबजलेल्या परिसरात चालणाऱ्या गुप्त वेश्या व्यवसायाचा अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाने मोठा भांडाफोड केला आहे. न्यू शिवगंगा लॉजवर टाकलेल्या अचानक छाप्यात आठ पुरुष आरोपी जेरबंद झाले असून चार महिला पीडितांची सुटका करण्यात आली आहे. धाड कशी उघडकीस आली पाहूया. 9 डिसेंबर 2025 रोजी कक्षास गुप्त बातमी दारामार्फत माहिती मिळाली की लॉज मालक संदीप पांडुरंग राऊत स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी महिलांना बाहेरून बोलावून अनैतिक व्यापार चालवत आहे. ही माहिती गंभीर असल्याचे समजताच पोलीस अधिकाऱ्यांनी तात्काळ रणनीती आखली. सदरील थरारक कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली, ज्यामध्ये माननीय पोलीस अधीक्षक तसेच वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार स्थानिक गुन्हा शाखा पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली टीमने लॉजवर छापा टाकला आणि एकामागून एक आरोपी जाळ्यात अडकत गेले. आरोपींची नावे: संदीप पांडुरंग राऊत, लॉज मालक; बाळासाहेब अंकुश जगताप, मॅनेजर; निखिल शेषराव हिवाळे, राजू नाना गव्हाड, अनिल वामनराव हिवाळे, गणेश भाऊसाहेब ओळेकर, शिवाजी भाऊराव ओळेकर, अमोल जगन जंजाळ. घटनास्थळी इंडियन रुपी 1,01,270 रुपये रोख रक्कम मुद्देमाल म्हणून जप्त करण्यात आली. माहितगार तक्रारीवरून पोलीस उपनिरीक्षक गणेश शिंदे यांच्या फिर्यादीवरून पिता ॲक्ट 1956 कलम 3, 4, 5, 6 अंतर्गत गुन्हा दाखल. यात सहभागी धाडसी पथकमध्ये पोलीस उपनिरीक्षक गणेश शिंदे, पोलीस उपनिरीक्षक रवी जोशी, पोलीस हेड कॉन्स्टेबल कृष्णा देठे, महिला अंमलदार संगीता चव्हाण, पुष्पा खरटमल, आरती साबळे, रेणुका राठोड, चालक पोलीस अंमलदार संजय कुलकर्णी. जालना शहरात चालणारा अनैतिक व्यापार थेट पोलिसांच्या रडारवर आला असून न्यू शिवगंगा लॉजवरील केलेली ही कारवाई संपूर्ण शहरात चर्चेचा विषय ठरली आहे. मानवी तस्करी आणि वेश्या व्यवसायावर पोलिसांची ही मोठी धडाकेबाज, थरारक आणि यशस्वी मोहीम ठरली आहे. KINGMAKERS NEWS, Jalna.